नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
वारणा नदीकाठी असणाऱ्या निलेवाडी गावाला महापुराच्या पाण्यामुळे बेटाचे स्वरूप आले असून गावातील चारशे तीस कुटुंबांचे जनावरांच्या सह स्थलांतर केले आहे. गावात जाणाऱ्या तिन्ही मार्गावर सध्या महापुराचे पाणी आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील वारणा नदीकाठी असणाऱ्या निलेवाडी गावाला महापुराच्या पाण्याचा वेढा बसला आहे. गेली पाच सहा दिवसापासून कोयना धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्याने कोयना धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गेल्या तीन दिवसांपूर्वी निलेवाडी ते ऐतवडे खुर्द या सांगली जिल्ह्यातील गावाला जोडणाऱ्या पुलावर प्रथम पाणी आले. त्यामुळे दोन्ही जिल्ह्यातील प्रशासनाने वाहतुकीसाठी हा रस्ता बंद केला. त्यानंतर निलेवाडी ते अमृतनगर या रस्त्यावरही महापुराचे पाणी आल्याने तोही रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. यामुळे प्रशासनासह निलेवाडीकरांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. प्रशासनाने आवाहन करताच नागरिकांनी स्थलांतर करण्यास सुरुवात केली. जवळपास चारशे तीस कुटुंबियांचे स्थलांतर अमृतनगर इथल्या विलासराव कोरे इंटरनॅशनल स्कूलमध्ये करण्यात आले असून जनावरांची व्यवस्था वारणा दूध संघाच्या पोल्ट्री शेडमध्ये करण्यात आली आहे. आज दुपारी पारगाव ते निलेवाडी एकमेव खुला असणाऱ्या रस्त्यावर ही जवळपास दोन फूट पाणी आल्याने तोही रस्ता प्रशासनाच्या वतीने बंद करण्यात आला. त्यामुळे निलेवाडी गावाला बेटाचे स्वरूप आले आहे. शिवसिद्ध न्यूजसाठी निलेवाडीहून संतोष जाधव.